स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल Target spardha pariksha. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नवीन एक जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे आणि या जाहिरातीसाठी ऑनलाईन अर्ज करण्यास देखील सुरुवात झालेली असून कधीपासून कधीपर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता, वयोमर्यादा काय असणार आहे, या संदर्भात सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेट, नवीन जाहिराती रोज तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया व्हिडिओला. त्या अगोदर जर तुम्ही आतापर्यंत आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवरती रोज खूप महत्त्वाची माहिती स्पर्धा परीक्षेसंदर्भातली तसेच लेटेस्ट घटना आणि लेटेस्ट अपडेट टेलिग्रामला रोजच्या रोज असतात. नवीन जाहिराती देखील तुम्हाला टेलिग्रामला पाहण्यास मिळतात. परीक्षेसंदर्भातली अत्यंत महत्त्वाची माहिती दररोजच्या दररोज टेलिग्रामला अपलोड करण्यात येत असते, त्यामुळे टेलिग्राम चॅनलची तुम्हाला मदत होणार आहे. तसेच 2024साठी सर्वच परीक्षेमध्ये चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञान हे विषय असणार आहेत आणि या विषयाची तयारी करण्यासाठी देखील तुम्हाला टेलिग्राम चॅनलची मदत होणार आहे. लेटेस्ट घटना 2024च्या आत्तापर्यंतच्या सर्व अवेलेबल आहेत तुम्हाला टेलिग्रामला, त्यामुळे टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत तरुणांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी भारतीय निवडणूक आयोगाने लोकप्रिय अभिनेते आयुष्मान खुराना यांची निवड केलेली आहे. याच्यावर देखील प्रश्न परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो तुम्हाला. तसेच निवडणूक आयोगासंदर्भातली महत्त्वाची माहिती, परीक्षेसंदर्भातले नवीन शासन निर्णय टेलिग्रामला असतात. जॉईन करा टेलिग्राम. तर या ठिकाणी पहा, एक नवीन जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे त्या जाहिरातीसंदर्भात माहिती पाहूया. दरमहा 1 लाखाचे वेतन या जाहिरातीच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. 1 मेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहेत. एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया अर्थात विमानतळ प्राधिकरणात पदवीधरांना नोकरीची संधी आहे. ज्युनियर एक्झिक्युटिव्ह पदाच्या एकूण 490 जागा आहेत आणि या वर्षीची ही एअरपोर्टची मेगा भरती आहे. ऑनलाईन अर्जासाठी 1 मेपर्यंतची मुदत आहे. ज्युनियर एक्झिक्युटिव्हच्या या ठिकाणी पाहू शकता 278 जागा आहेत. त्यानंतर पाहू शकता ज्युनियर एक्झिक्युटिव्ह या पदाच्या एकूण 106 जागा आहेत. तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी हे संकेतस्थळ दिलेलं आहे, या ठिकाणी पाहू शकता. सविस्तर जाहिरात देखील तुम्हाला या संकेतस्थळावर पाहण्यास मिळणार आहे. जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार 2 एप्रिलपासून ऑनलाईन नोंदणीला, अर्ज नोंदणीला देखील सुरुवात करण्यात आलेली आहे.
तर इच्छुक जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांनी ही जी साईट दिलेली आहे, हे जे संकेतस्थळ दिलेलं आहे, यावरती ऑनलाईन अर्ज करायचा आहे. नोंदणीची मुदत 1 मेपर्यंत आहे. 1 मे ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. या भरतीसाठी वयोमर्यादा तुमची 27 वर्षापर्यंतची निश्चित करण्यात आलेली आहे. कमाल वयोमर्यादा 27 वर्ष असणार आहे. त्यानंतर अनुसूचित जाती जमातीसाठी 5 वर्ष वय शिथिल असणार आहे. OBCसाठी 3 वर्ष, तर दिव्यांग आणि आधीपासून विमानतळ प्राधिकरणात नोकरीत असतील तर त्यांच्यासाठी 10 वर्ष वय स्थिती शिथिल असेल. नोंदणीसाठी 300 रुपये एवढे शुल्क आहे. अनुसूचित जाती जमातींना मात्र कुठल्याही प्रकारचं शुल्क द्यावे लागणार नाही. अधिक माहिती जी आहे ती तुम्हाला या ठिकाणी पाहू शकता. हे जी वेबसाईट दिलेली आहे, हे जे संकेतस्थळ दिलेलं आहे, या संकेतस्थळावरती तुम्हाला लॉग इन करून पाहायची आहे अधिकृत जाहिरात आणि अधिकृत माहिती. तर ज्या जागा आहेत, कोणत्या पदासाठी कोणती जागा आहेत, तर इथं पाहू शकता ज्युनियर एक्झिक्युटिव्ह सिव्हिलसाठी 90 जागा आहेत. शिक्षण BTech झालेलं असणं गरजेचं आहे. ज्युनियर एक्झिक्युटिव्ह इलेक्ट्रिकल एकूण 106 जागा आहेत. त्यानंतर तिसरं पद आहे ज्युनियर एक्झिक्युटिव्ह इलेक्ट्रॉनिक्स, यासाठी जागा आहेत 278. ज्युनियर एक्झिक्युटिव्ह ITसाठी 13 जागा आहेत आणि ज्युनियर एक्झिक्युटिव्ह आर्किटेक्चर. तर अशा प्रकारे विमानतळ प्राधिकरणांतर्गत 490 जागांसाठी ही भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. जे विद्यार्थी इच्छुक असतील, पात्र असतील, त्यांनी 1 मे पूर्वी अर्ज करायचा आहे. तुम्हाला जे वेतन आहे ते खूप मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. दरमहा 1 लाखाचं वेतन जे आहे, जो पगार आहे तो या भरती अंतर्गत मिळणार आहे. जर तुम्ही पात्र असाल तर नक्की अप्लाय करा. सविस्तर माहिती आणि सविस्तर जाहिरात पाहण्यासाठी जे वेबसाईट दिलेले आहे त्या वेबसाईटला जॉईन करा आणि त्या ठिकाणाहून ही सविस्तर जाहिरात तुम्ही डाउनलोड करून व्यवस्थितरित्या वाचून अप्लाय करा.